नमस्कार, मी हर्षदा आनंदा खापणे. माझ्या मैत्रिणी नक्षत्रा पाटील, रेवती पाटील, समीक्षा परीट व सुहानी कांबळे. आपला देश हा कृषीप्रधान देश असून जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे पाहिले जाते. भारतामध्ये मोठ्या प्रमाणात हा दुग्ध व्यवसाय चालतो. हिंदू धर्मामध्ये गाईला देवता म्हणून पूजन केले जाते. त्याचबरोबर ग्रामीण बेरोजगार असतील, शेतकरी असतील, अल्पभूधारक असतील, त्यांना दुग्ध व्यवसायाचा आर्थिक लाभ होत आहे. गाईचे महत्त्व हे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात आढळते. म्हणूनच मी माझ्या प्रोजेक्टची निवड कामधेनू केली आहे.
म्हणूनच आम्ही देशी गाईचा प्रोजेक्ट बनवला आहे. त्यामध्ये गा देशी गाईचे महत्त्व, स संवर्धन व जतन स्पष्ट करत आहोत.
देशी गाईच्या दुधामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते व ज्यांच्या शरीरामध्ये लॅक्टोज हे जीवाणू कमी असतात त्यांच्यासाठी हे दूध सोयीचे असते.
देशी गाईचे आर्थिक महत्त्व देखील आहे. देशी गाईमुळे आर सर आर्थिक दु आर्थिक दृष्ट्या दुर्बल असणाऱ्या लोकांना फार मोठी मदत होत आहे. आर देशी गाईचे आरोग्य व पोषण बाबतीत देखील महत्त्व आहे. देशी गाईच्या दुधामुळे अनेक लोकां अनेक लोकांच्या हाडातील कॅल्शियम वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर सांस्कृतिक आणि धार्मिक बाबतीतही देशी गाईचे महत्त्व आपण आपण सर्वांना माहीतच आहे.
देशी गाईचे
देशी गाईचे
दूधच
दूधच तुम्हाला
दूधच.
तुम्हाला आणि आम्हाला चॅम्पियन बनवते.
आणि आम्हाला चॅम्पियन बनवते.